बांगलादेशामध्ये हिंदू धर्मीय महिला आणि नागरिकांवर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ मंगळवारी पैठण शहर बंदची हाक देण्यात आली होती. शहरातील व्यापाऱ्यांनी बंदला प्रतिसाद देत कडकडीत बंद पाळला होता. यावेळी शहरातून हिंदू जन आक्रोश समितीच्या वतीनं निषेध मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चाचं नेतृत्व हिंदू राष्ट्र अभियानाचे कार्यवाह कमलेश कटारिया यांनी केलं. मोर्चामध्ये जिल्हा परिषदेचे माजी सभापती तथा रेणुका देवी शरद साखर कारखान्याचे चेअरमन विलास भुमरे, माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे, सोमनाथ परदेशी, नाथ संस्थानचे भाजपा तालुका अध्यक्ष लक्ष्मण औटे, डॉक्टर सुनील शिंदे, महेश जोशी, शहर प्रमुख तुषार पाटील, किशोर तावरे, कल्याण परदेशी, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष पवन लोहिया, रामेश्वर सुसे, उमेश तट्टू, अतिश बारे, शिवराज पारीख, अश्विनी लखमले यांच्यासह हजारो नागरिक या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून मोर्चाला सुरुवात करण्यात आली होती. मुख्य रस्त्यावरून खंडोबा चौकपर्यंत मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चेकऱ्यांनी घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला होता. खंडोबा चौकामध्ये मोर्चाचे रूपांतर जाहीर सभेमध्ये झाले. बांगलादेशातील परिस्थिती गंभीर असून तेथे सर्रासपणे हल्ले करून अत्याचार केले जात आहे. या अत्याचाराचा निषेध करून बांगलादेशातील अत्याचार थांबवण्यासाठी सरकारने कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
मी अधिक वेळ घेणार नाही. आपण सगळ्यांकडून एवढंच वचन घेईल की आपण सगळे हिंदुत्वासाठी वेळ द्याल. आपण सगळ्यांना आपला महाराष्ट्र सुजलाम सुफलाम आणि चांगला सुरक्षित ठेवायचा असेल, आपला भारत देश चांगला सुजलाम सुफलाम सुरक्षित ठेवायचा असेल, येणाऱ्या हिंदू पिढ्यांनी या देशात आपण सगळ्यांचा नैसर्गिक अधिकार आहे हा भारत देश, दुसरीकडे आपण कुठे जाऊ शकत नाही. म्हणून या नैसर्गिक अधिकाराला, आपल्या आई असलेल्या भारत देशाला सुरक्षित ठेवायचं असेल तर आपण सगळ्यांना जागृत होऊन काम करावं लागणार आहे. आपण सगळ्यांना संघटित होऊन काम करावं लागणार आहे. तुम्ही कुठल्याही पंथाचे असा, तुम्ही कुठल्याही
तर या मोर्चामुळे दिवसभर शहरातील बाजारपेठ बंद असल्याने सर्व व्यवहार देखील ठप्प झाले होते. Gautam Bankar, MCN news, Paithan.